प्रत्येक महाविद्यालयाची जबाबदारी ही त्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांवर असते, पण कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात कार्यक्षेत्रातील तब्बल 81 महाविद्यालयांना प्राचार्य नसल्याचीच माहिती समोर आली आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात ही मोठी खळबळ उडालेली आहे आणि शिक्षण मंत्री आणि विद्यापीठ प्रशासन यावर नेमकं काय करतंय असा सवाल देखील आता विचारला जातोय. पाहुयात यावरचाच एक रिपोर्ट.
आई बापाविना पोर असेच प्राचार्यांविना हजारो अनाथ विद्यार्थी सध्या कोल्हापूर विद्यापीठात शिक्षण घेत आहेत. होय, बरोबर, अनाथच ऐकलत ना तुम्ही. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या सातारा, सांगली आणि कोल्हापुरातील 284 पैकी 81 कॉलेजेसमध्ये प्राचार्यच नाहीत.
ग्रामीण भागातनं शहरातनं मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी कॉलेजमध्ये येत आहेत ॲडमिशनला आणि तिथं सुद्धा प्राचार्य नाहीत. जर प्राचार्य नसतील तर विद्यार्थ्यांना आणखी भरपूर मोठ्या प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे. त्याचबरोबर प्राचार्यच नाहीत आणि प्राचार्य नसल्यामुळे जे एकूणच वर्किंग कमिटी असते, कॉलेजची वातावरण, कॉलेजची शिस्त, कॉलेजचा डिसिप्लिन जो असतो ना तो यामुळे कुठेतरी थोडासा डायव्हर्ट झाल्यासारखा वाटतोय.
जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असतं, म्हणजे बऱ्याच गोष्टींवरती किंवा फॉर्मवरती जर प्राचार्यांची म्हणजे प्राचार्यांच्याशिवाय होऊ शकत नाही, सिग्नेचर म्हणा किंवा अन्य गोष्टी, तर प्राचार्य अवेलेबल जर नसतील तर कॉलेजचे कुठल्याच प्रशासन म्हणजे व्यवस्थित चालू शकणार नाही.
प्राचार्य महासंघानं वारंवार मागणी करूनही याकडे राज्य सरकारनं लक्षच दिलेलं नाही.
नॅक आहे, UGC आहे, विद्यापीठ आहे, या वेगवेगळ्या संस्थांशी संबंध प्रस्थापित करताना आपला प्रशासकीय हेड जो आहे की तो प्रशासकीय आणि शैक्षणिक हेड असतो, त्याचं पद भरणं हे आवश्यक आहे. नॅकमध्ये तर याला फार महत्त्वाची भूमिका प्राचार्याची आहे. आणि दैनंदिन जे प्रवेश आहेत या दैनंदिन प्रवेशाच्या संदर्भातले काही निर्णय घेणं, विद्यापीठाच्या काही नवीन अभ्यासक्रम असतील, अनेक बाबीमध्ये प्राचार्याच्या जागेला किंवा प्राचार्याच्या पोझिशनला महत्त्वाचं स्थान आहे.
विद्यार्थी संघटनांनी रिक्त प्राचार्यांची पदं भरा नाहीतर शिक्षण मंत्र्यांना कोल्हापूर प्रवेश बंद करण्याचाही इशारा दिलाय.
वर्षानुवर्ष आम्ही ही मागणी करतो तरी देखील शिक्षण मंत्री असेल, शिक्षण विभागाने याच्याकडे डोळेझाक केलेली आहे. आणि जर आता देखील ते जर याच्यातून काही शिकणार नसतील आणि 81 जे प्राचीन पद्धती भरणार नसतील तर आम्ही विनोद तावडेंना या अगोदरही आम्ही त्यांच्यावर भांडलेलं आहे. कोल्हापूरमध्ये आणि या शिवाजी विद्यापीठाच्या एकाही कार्यक्रमाला त्यांना फिरकू देणार नाही.
कोल्हापूर विद्यापीठातलं शिक्षण अनाथ झालंय याला जबाबदार कोण? मायबाप सरकार का उदासीन विद्यापीठ? राज्याचे मुख्यमंत्री आता तरी या विषयात लक्ष घालतील का, हाच खरा प्रश्न आहे. Sandeep Rajgolkar, news18 Lokmat, Kolhapur.